नमस्कार शेतकरी बंधू, मी Jay Kisan Green India Technology प्रतिनिधी दीपक पाटील.
हा, नमस्कार सर.
मी आलेलो आहे आज चांदवड तालुक्यामध्ये साळसाने या गावाला. तर आपण सर्वात प्रथम शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ.
माझं नाव ज्ञानेश्वर माधवराव जाधव साळसाने.
तर आपण Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर टाकलेले होते जेव्हा बाग धरला होता, तर एकरी दहा गोण्यांचा डोस टाकलेला होता.
हो हो.
तर आज तुमचा हा बाग किती वर्षाचा झालेला आहे?
माझं म्हणजे सव्वा वर्षाचा झालेला आहे आता.
म्हणजे जवळजवळ चौदा पंधरा महिन्याचा बाग झालेला आहे. आणि आज बघू शकताय की पहिलंच फळ धरणी केलेली आहे त्यांनी, पहिल्यांदाच त्यांनी आता फळ धरलेलं आहे त्याच्यावर. आणि बघितलं तर आज किती फळ येईल बरं याच्यावर साधारणतः दाखवा जवळ.
क्लोज व्हिडिओ. शंभर ते सव्वाशे फळ येईल.
शंभर सव्वाशे फळ येईल. आता साधारणतः हा साडेतीन ते चार महिन्याचा प्लॉट आहे. साडेतीन चार महिने चार महिने पूर्ण झालेले आहे.
अं, चार चार महिने पूर्ण झालेले आहे आता.
अजून दीड महिना जवळजवळ हार्वेस्टिंगला बाकी आहे. आणि कांद्याला आपलं बागेला कलर क्वालिटी जर बघितली तर एकदम चांगली आहे आणि अजून कलर यायचं बाकी आहे, फुगवण बाकी आहे. तर तुम्ही काय सांगू इच्छिते की बागासाठी जे Jay Kisan Green India टेक्नॉलॉजीचे तुम्ही फर्टिलायझर वापरलं आणि आता जे तुम्ही त्रिशूल वापरताय, जे की पाकळी येऊ नये म्हणून, जे याच्यावर जी पाकळी येते आणि त्याच्यानंतर नीम करंज आणि फिश हे कॉम्बिनेशनमध्ये येतं, तर हे आता तुम्ही वापरणार आहे. तर आम्ही जी व्हिजिटसाठी आलो होतो तर तुम्हाला ते सजेस्ट केलेलं आहे. तर इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिते खताच्या बाबतीत?
अं, खताच्या बाबतीत म्हटल्यानंतर बायोलॉजिकल खते वापरणं अत्यंत गरजेचं आहे आणि केमिकलपासून पिकांना धोका होतो.
हम्म.
अं, तात्पुरता रिझल्ट आपल्याला दिसतो, पण अं, झाडाचं आयुष्य त्याने कमी होतं आणि झाडाचं रोग अं, प्रतिकार शक्ती कमी होऊन जाते झाडाची आणि बायोलॉजिकल खतांमुळे अं, झाड स्ट्रॉंग बनतं.
हम्म. बरोबर. तर आज तुमचा हा ऑर्गेनिकवर तुम्ही बाग घेतलेला आहे आणि कुठल्या प्रकारचा रोग नाही की इतर बागांमध्ये जर आम्ही गेलो तर खरडा आलेला आहे किंवा तेल्या आलेला आहे, असं तुमच्या बागात कुठलाही हे दिसत नाही आणि बाग हा एकदम चांगला मेंटेनन्स ठेवलेला आहे तुम्ही. तर इतर शेतकरी बांधवांनी Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरणं गरजेचं आहे, जे की फळ फळवर्गीय पिकं जे घेतो ते जास्त दिवस आपण जमिनीत असतं खोड, आणि आपण जे रासायनिक वापरतो त्याच्यामुळे बुर बुरशीचा प्रादुर्भाव वाढतो आणि आपलं जे बॅक्टेरियायुक्त खत येतं हे जमिनीतील बुरशी कमी करून अपटेक वाढवण्यासाठी कार्य करतं. त्याच्यामधलं जे बोनोमिल पावडर येतं त्याच्यामध्ये कॅल्शियम फॉस्फरस येतं, जे बागामध्ये कॅल्शियम कमी झालेलं असतं ते भरून काढण्यासाठी कार्य करतं, जेणेकरून जे आपण कॅल्शियम केमिकल सोडतो हे तात्पुरता काम करतं आणि हे कॅल्शियम फॉस्फरस लॉंग टाइम काम करतं आपलं.
Long time.
तर इतर शेतकरी बांधवांनी बायोलॉजिकल वापरणं म्हणून गरजेचं आहे. तर आपलं Jay Kisan Green India कंपनीचं यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ जे की चांगली शेती केलेली, प्रगतशील शेती केलेली असे शेतकरी बांधवांचे तुम्ही व्हिडिओ बघा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.